महाराष्ट्राच्या टोटल बजेटपैकी एक टक्का बजेट सुद्धा ओबीसी, अर्ध्या टक्का अर्ध्या लोकसंख्येहून जास्त लोकसंख्या या महाराष्ट्रामध्ये ओबीसीची आहे, पण त्याला हे अर्थमंत्री निधी देताना दिसून येत नाहीत. अजितदादा पवारावरती सामाजिक न्याय विभागाचा निधी पळवल्याच्या कारणानं यांच्यावरती ॲट्रॉसिटी ऍक्ट अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे, अजितदादा पवार आणि अर्थ खातं असं काही समीकरण इथं जुळलंय का? का अजितदादा पवारांना तर हयात अर्थमंत्रीपद दिलंय? या प्रश्नाचं उत्तर आमच्या एस सी एस टी बांधवांना आणि ओबीसी बांधवांना मिळालं पाहिजे. आणि शिरसाट साहेबांना माझं सांगणं आहे, साहेब, समाजापेक्षा कोणीही मोठा असत नाही. तुम्ही आमदार झाला, तुम्ही मंत्री झाला, त्या एस सी एस टी बांधवांचं रिप्रेझेंटेशन तुम्हाला मंत्रिमंडळात मिळालं आणि तुम्हाला निधी मिळत नसेल तर द्या ना राजीनामा. अरे, समाजाच्या पुढे तुम्हाला मंत्रीपद प्यारे आहे का? सत्ता प्यारी आहे? त्यामुळे शिरसाट साहेबांनी पहिला राजीनामा द्यावा आणि अजितदादा पवारांवरती ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी माझी मागणी ओबीसी आंदोलक म्हणून त्यांच्या समोर आहे.